नमोबुद्धाय, जय भीम. मी आपला मित्र prajagaro. आज आम्ही लाखांदूर इथे आहोत आणि लाखांदूर येथील बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल ह्या प्रोजेक्टवरती इथे उपस्थित आहोत. आणि ह्या बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलचे जे संचालक आहेत ते महेंद्रजी बारसागडे, ते इथे उपस्थित आहेत आणि आज वाटलं की यांच्या स्कूलला भेट द्यावी, तर त्यानिमित्ताने आज आम्ही ह्या बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलच्या ह्या प्रोजेक्टवरती, जिथे ऑलरेडी 5व्या वर्गापर्यंत काही क्लासेस चालतात, तर आपल्यासोबत आहेत महेंद्रजी बारसागडे. नमो बुद्धाय, जय भीम सर.
जय भीम सर, नमो बुद्धाय.
आणि हे एक प्रेरणास्त्रोत आहेत, प्रेरणास्थान आहेत प्रत्येकाकरिता, ज्यांनी एक स्कूल विहाराच्या उन्नतीकरिता, डेव्हलपमेंटकरिता खर्च केला आणि आज त्यांनी एवढी मोठी स्कूल म्हणजे पुढे चालून ते कदाचित 10व्या वर्गापर्यंत होईल अशी अपेक्षा आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया आणि ते समाजाला काहीतरी एक छोटासा मार्गदर्शन करतील की प्रत्येक व्यक्ती अशा पद्धतीने पुढे वाढू शकते. सर, काहीतरी.
तर हे सगळं शक्य झालं याच्यामुळे शक्य झालं की शील, समाधी आणि प्रज्ञा हा माझा कार्याचा पाय आहे. आणि जसं jagaro सरांनी सांगितलं की आपण दुसऱ्यासाठी जे जगलं पाहिजे, दुसऱ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, तर त्या पद्धतीनं हे काम मी आधीच सुरुवात केलेलं आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये हे अशा प्रकारचे काम मी करतच आलेलं आहे आणि बहुतेक माझ्या आयुष्यातले हे शेवटचेच काम असेल.
सर, मी हे जाणून घेण्याचा प्रयत्न करेल की तुम्ही जसं काम सांगितले तर तुम्ही असं कुठले, म्हणजे आम्हाला माहीत आहे की तुम्ही भरपूर सारे काम करतात, परंतु समाजाने जाणून घ्यावं याच्याकरिता तुम्ही कुठले कुठले प्रोजेक्ट तुम्ही करत आहात हे सांगावं.
हां, जसं सरांशी म्हणजे तुमच्याशी बोलताना हॉस्पिटलचा प्रोजेक्ट वगैरे निघाली, तर आमचा म्हणजे आम्ही ज्या संस्थेत काम करतो तर त्या संस्थेच्या जे काही मेंबर्स आहेत तर त्याच्यामधून आम्ही हा अशा प्रकारचा विचार आणि काम आधीच सुरू केलेलं आहे.
अच्छा, कुठले कुठले रन आहेत सर आता सध्या प्रोजेक्ट आपले?
हां हां, आमच्याकडे 7 कंपन्या आहेत. कंपनी कायद्याखाली भारत सरकारच्या त्याची नोंदणी झालेली आहे. एक हॉस्पिटलच्या संबंधात आहे, एक पब्लिकेशनच्या संदर्भात आहे, एक MART मार्टच्या संदर्भात आहे आणि एक तुमची कन्स्ट्रक्शनच्या संदर्भात आहे.
अच्छा
आणि आता काही गोष्टी आम्ही करत आहोत.
अच्छा. आणि आपण जिथून बोलत आहोत तर हे सरांची बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल आहे. सर, आपल्या स्कूलमध्ये किती विद्यार्थी आहेत?
सध्या इथे माझ्याकडे KGपासून तर 5वी क्लासपर्यंत CBSE इंग्रजी मीडियम अशी शाळा आहे. त्याच्यामध्ये 9 टीचर्स आहेत, 125 विद्यार्थी आहेत, 4 प्रकारच्या गाड्या आहेत विद्यार्थ्यांना ने आण करण्यासाठी आणि 2 LCT आहेत.
अच्छा, मला हे विचारावंसं वाटतं की आपल्या बुद्धिस्ट स्कूलमध्ये काय फक्त बुद्धिस्ट विद्यार्थीच आहेत का?
नाही सर, आमच्याकडे 70 ते 75% OBC विद्यार्थी आहेत. तेली, कुणबी या भागामध्ये ज्याची म्हणजे प्रस्थ आहे तर अशा कम्युनिटीमधले आहेत आणि त्यांनी बाबासाहेब आमच्या माध्यमातून स्वीकारलेला आहे.
बघा, खूप प्रशंसनीय गोष्ट आहे ना. याच्याकरिता मी सरांना ॲप्रिशिएट करू इच्छितो की त्यांनी बघा बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल जरी सुरू केली तर आपण सर्वांच्या माहितीकरिता की फक्त ते बौद्धांकरिता नसावी तर ते सर्व धर्मांकरिता असावा. कारण तथागताचा बुद्ध धम्म आणि बाबासाहेबांचे विचार जोही समाज ॲक्सेप्ट करेल त्याची उन्नती होणारच आहे. तर हे बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल जे की महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या नंबरवरती आहे, हो ना सर? महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या नंबरवरती. आणि आज आपण प्रत्यक्ष महेंद्रजी बारसागडे यांच्या माध्यमातून एकत्रित आलोय आणि हा मॅसेज तुमच्यापर्यंत जावा. तसंच यांनी धम्मकार्य सोडलं नाही. आज माझं शिबिर यांच्याच विहारामध्ये आहे. सर, विहाराच्या बाबतीतही थोडक्यात आपण सांगावं.
विहार सर, तुम्ही विहार तर पाहिलंच आहे, तुमचे 2 शिबिर तिथं झालेले आहेत. प्रशस्त विहार आहे. या भंडारा जिल्ह्यात तेवढं विहार म्हणजे दुसरं नसावं माझ्या माहितीप्रमाणे. आणि त्या ठिकाणी नाव दिलं आहे त्याला धम्म प्रशिक्षण केंद्र. धम्म हे एज्युकेशन अँड ट्रेनिंग आहे आणि याच्यावर आजपर्यंत कोणतीच संस्था काम करत नाही, कोणीही काम करत नाही फारसे. त्याच्यामुळे मी ते काम इथे सुरू केलेलं आहे, या ग्रामीण भागात सुरू केलेलं आहे. आणि त्यासाठी वर्षातून सतत शिबिरं, मेडिटेशन शिबिरं, तुमचं श्रामणेरी शिबिरं आणि फक्त मुलांसाठी. माझं टार्गेट जे आहे हे मुलं आहेत, म्हणजे 12-13 वर्षापासून तर 30-35 वर्षापर्यंतचे जे आहे यंग लोक आहेत त्यांनाच मी त्या हाताशी धरून त्यांच्यासाठीच काम करून त्यांना मी धम्मवान बनवू इच्छितो.
हां, व्हेरी गुड सर. मला हे विचारायचं होतं, त्या विहाराची निर्मिती किंवा नीव कशी काय ठेवली होती तुम्ही आणि हे तो डोक्यात कसा काय विचार आला तुमच्या?
हां, तर ते भागडी ज्या ठिकाणी हे विहाराची निर्मिती झालेली आहे, धम्मज्योती बुद्धविहार, तर ते माझं जन्मगाव आहे. माझा जन्म तिथे झाला, प्रायमरी शिक्षण तिथे झालं आणि मुंबईला मला सर्व्हिस मिळाली. पण मी गावाचा संबंध हे नाही केलेला, तुटलेला नाही आहे माझा. दरवर्षी मी नोकरीत असताना इथं यायचो आणि त्या जागेकडे बघायचो.
हे खूप सुंदर गोष्ट. खूप सारे लोक बाहेरगावी जातात आणि आपल्या माहेराला किंवा आपल्या त्या घराला विसरून जातात. आणि माझं पण मोटिव्ह हेच आहे की तुम्ही बाहेर शहरामध्ये लोक राहता, शहरात येता, शहरात मोठे होता, परंतु आपल्या गावकऱ्यांना विसरून जाता. आणि आपण त्यांची पण साथ द्यायला पाहिजे आणि त्यांनाही आपल्या पद्धतीने मोठं करायला पाहिजे. आणि आज आपण त्यांना कल्याण मित्र ही पण कल्याण मित्र म्हणून आपण महेंद्रजी बारसागडे यांना घोषित करत आहोत. स्कूल ऑफ मेडिटेशनच्या माध्यमातून कल्याण मित्रांची उपाधी त्यांना देत आहोत, त्यांना सर्टिफिकेट आणि त्यांना बॅच टॅग ह्या सर्व गोष्टी आपण देणार आहोत. तर तुम्हीसुद्धा यांच्या जीवनातून ते प्रेरणा घ्या. आणि मला सर एक तो प्रश्न विचारायचा राहून गेलेला आहे की मी म्हटलं की तुम्ही विहाराची नीव कशी काय ठेवली? तुम्ही समाजाकडे तर बघितलं, आपल्या गावाकडे बघितलं, पण ते विहार कसं काय बनलं, म्हणजे तिथून पैसा कसा आला आणि ते इतकं सुंदर प्रशस्त विहार कसं बनलं?
हो, तर मी आणि माझी मिसेस आम्ही दोघंही नोकरीमध्ये होतो. की तिला पण चांगला पगार होता, ती कॉलेजमध्ये प्रोफेसर होती, MA PhD शिकलेली आहे. मी इंजिनियर होतो, मला पण व्यवस्थित पगार होता. आम्हाला एकच मुलगी आहे आणि कल्याणमध्ये राहायला घर आहे आणि इथे जे जन्मगाव आहे भागडी, इथे पण काही वडिलोपार्जित शेती आहे आणि इथे पण घर आहे. त्याच्यामुळे ह्या पैशातून जे सेवानिवृत्तीचा माझा जो फंड होता, या जवळपास 45 लाख रुपये मला पैसे मिळाले त्याच्यातून. तर मी आधीच ठरवलं की याच्या पुढे प्रॉपर्टी घ्यायची नाही आहे, मला प्रॉपर्टी आता नकोच आहे. 60व्या वर्षी मी प्रॉपर्टी घेऊन काय करणार? तर त्या पैशाचा उपयोग समाजासाठी व्हावा, समाजातील चांगल्या कामासाठी व्हावा असं मी आधीच ठरवलेलं आहे. माझ्या मिसेसनी मला साथ दिलेली आहे आणि तो सगळ्याचा सगळा पैसा त्या विहारासाठी मी तो लावलेला आहे. आणि कोणाकडून म्हणजे कुठलीही पावती, कुठलीही वर्गणी किंवा कुठलीही म्हणजे अपेक्षा मी केलेली नाही. सगळा खर्च मी केलेला आहे आणि तो भिक्खू संघाला ते अर्पण केलेला आहे.
खूप सुंदर, खूप सुंदर. प्रत्येकाने हे कार्य करायला पाहिजे. आपण दान पारमिता म्हणतो तर ती दान पारमिता सुद्धा सरांनी पूर्ण केलेली आहे. आणि ह्या 60व्या वर्षी त्यांनी विहाराची निर्मिती म्हणजे 2000 सर 2018ला ना?
हो,
2018 11/11/2018ला विहाराचं लोकार्पण केलं. त्यांनी आपल्या आईवडिलांच्या किंवा आपल्या पूर्वजांच्या नावाने ते लोकार्पण केलं आणि ही वास्तू नेहमी अजरामर राहील. आणि असंच कार्य आपण सुद्धा करावं. ह्या सुंदरशा जीवन यात्रेतून आपणही एक बोध घ्यावा आणि आपण समाजाला असाच काही संदेश द्यावा आणि आपलं गाव नक्कीच सोडू नये. आपण जरी शहरात गेलेलो असून पण गावचे लोक तुमची वाट पाहत आहेत, तर तुम्ही शिबिराच्या माध्यमातून काहीतरी त्यांना देण्याच्या माध्यमातून, काहीतरी डेव्हलपमेंटच्या माध्यमातून अशी आपल्या गावकऱ्यांची किंवा आपल्या लोकांची मदत करा. ते तुमची वाट पाहत आहेत. हाच माझा संदेश आपल्या सर्वांकरिता. नमोबुद्धाय. जय भीम.
नमो बुद्धाय. जय भीम सर.